लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून खासदारांविरोधात पक्षात गटबाजी उफाळून आली होती. त्यामुळे खासदारांच्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण झाला होता. परंतु पक्षाने पुन्हा संधी दिल्याने खासदार पाटील यांचा हॅट्रिकचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान महाराष्ट्रातील नेते, पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते सोबत असल्याने सांगलीत हॅट्रिक मारणार असल्याचे काका यांनी सांगितलं. संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संजय काका समर्थकांनी जल्लोष केलाय. भाजपकडून तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खासदार संजय पाटील बोलताना म्हणाले, प्रत्येक नेत्याची निवडणूक लढवण्याची इच्छा असते, त्यामुळे निवडणुकीसाठी कुणी तिकीट मागणं गैर नाही. माझ्या विरोधात कुणी तिकीट मागितले म्हणून मनात कोणताही राग द्वेष नाही. काही लोकांच्या मध्ये माझ्याबाबत गैरसमज झाला होता. माजी आमदार विलासराव जगताप आणि माझ्यामध्ये काही गैरसमज होते, मात्र आम्ही दोघांनी मागील आठवड्यात एकत्र बसून मतभेदावर पडदा टाकलाय. माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्याशीही बोलणार आहे. माझ्या मनात ही कटुता राहणार नाही. निवडणुकीसाठी महायुतीतील नेते, पदाधिकारी यांच्यासह मतदारसंघातील कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. निवडणुकीत कुणीही विरोधात उभे राहिले तर आतापर्यंत केलेल्या विकास कामांच्या जोरावर हॅट्रिक साधणार असल्याचे खासदार पाटील यांनी सांगितले. लोकसभा उमेदवारीबाबत मला उद्धव ठाकरेंनी शब्द दिला आहे, त्याचा साक्षीदार मातोश्री असून कोणत्याही परिस्थितीत सांगलीची लोकसभा निवडणूक आपण लढवणारच आणि ती जिंकणार असा विश्वास डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटलांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर चंद्रहार पाटलांबरोबर लढताना विचाराने लढा, दुसऱ्या कोणत्याही भानगडीत पडू नका, आपण कुठेच तुम्हाला अडवणार नाही आणि कमी पण पडणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी विरोधकांना देत sangli लोकसभा लढवणार आणि जिंकणार असंही पुन्हा एकदा चंद्रहार पाटील यांनी जाहीर केलंय. मला आदेश असल्याने फारसं बोलता येणार नाही, मात्र मी फार काळ शांत राहू शकत नाही, कारण आता पैलवान आणि शिवसेना एकत्र आले, त्यामुळे चंद्रहार पाटलांशी लढताना विचार करून लढा असे आवाहन त्यांनी दिले. पैलवान चंद्रहार पाटलांच्या शिवसेना उबाठा पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर sangli जिल्हा ठाकरे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा सांगलीवाडीत पार पडला. या मेळाव्यात चंद्रहार पाटील बोलत होते. यावेळी संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभुते यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रेल्वे विभागाकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे miraj ते बंगळुरू दरम्यान धावणारी राणी चेन्नम्मा एक्सप्रेस बुधवारपासून sangli रेल्वे स्टेशनपासून सुरू झाली आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून राणी चेन्नम्मा एक्सप्रेस सांगलीहून बंगळुरूकडे रवाना झाली. sangli जिल्ह्यातील अनेक इंजिनियर नोकरीनिमित्त बंगळुरू येथे स्थायिक झाले. त्यांच्याकडून राणी चेन्नम्मा एक्सप्रेसची सेवा sangli स्थानकातून सुरू करण्यात यावी अशी मागणी नागरिक जागृती मंचच्या वतीने वारंवार करण्यात येत होती. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे याबाबत सतत पाठपुरावा केला जात होता. या पाठपुराव्याला यश आले. त्यानुसार बुधवारी ही गाडी सुरू झाली. ही गाडी सांगलीतून रोज दुपारी तीन वाजता सुटून दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी बेंगळुरूला पोहोचणार आहे. तर बेंगळुरूमधून रोज रात्री अकरा वाजता गाडी सुटेल, ती दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी sangli स्टेशनवर पोहोचेल.
बुधवारी पहिल्या दिवशी सांगलीच्या प्रवाशांनी याचा लाभ घेतला. यावेळी doctor Dilip Patwardhan, chamber of कॉमर्सचे शरद शहा, अरविंद तांबवेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य वाळवेकर, नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर आदी जण उपस्थित होते. महाविकास आघाडीत sangli लोकसभेच्या जागेवरून शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी सांगलीतून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. त्यामुळे विशाल पाटील भाजपकडून लढतील याची चर्चा सुरू झाली. मात्र विशाल पाटील यांनी काँग्रेस हाच विचार आणि काँग्रेस हाच बाणा असं ट्विट करत भाजप प्रवेशाची चर्चा फेटाळून लावली. कोल्हापूर लोकसभेची जागा शिवसेनेची आहे, ती काँग्रेस लढवणार आहे. या बदल्यात शिवसेनेने सांगलीची जागा मागितली आहे. त्या दृष्टीने चर्चेची पावले पडू लागलेत. sangli मतदारसंघ शिवसेनेला गेल्याची चर्चा गेल्या काही चार दिवसांपासून मतदारसंघात सुरू झाली. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सोमवारी शिवसेनेत प्रवेश केला. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील या मर्द पैलवानाला दिल्लीत पाठवा असं आवाहन केलं. याचा अर्थ शिवसेनेकडून सांगलीतून चंद्रहार पाटील निवडणूक लढवणार असाच झाला होता. त्यामुळे काँग्रेसमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून जोरदार निवडणुकीची तयारी केली आहे. मात्र तिकीट कापल्यास काय होणार अशी चर्चा दूर करत असताना काँग्रेस हाच विचार आणि काँग्रेस हाच बाणा असं ट्विट करत स्पष्टीकरण दिले. आतापर्यंत चंद्रहार पाटलांनी मॅटवरची कुस्ती केली, पण आता मातीतला माणूस आणि शेतकऱ्यांसाठी कुस्ती करण्याची वेळ आली आहे. देशातील हुकुमशाही अराजकतेच्या विरोधात कुस्ती करू. डबल महाराष्ट्र केसरी झाला, तसेच येणाऱ्या मैदानात sangli केसरीही निश्चित होईल. त्यासाठी कार्यकर्त्यांनी दीड महिना राग बाहेर काढून भाजपचा पराभव करण्यासाठी तयार राहावे अशा सूचना शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी दिल्या. सांगलीवाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी जिल्हाप्रमुख संजय विभूते, चंद्रहार पाटील, बजरंग पाटील, दिगंबर जाधव, महिला आघाडीच्या आशाताई पोद्दार उपस्थित होत्या. बानुगडे पाटील पुढे म्हणाले, पूर्वी लोक पळवायचे, आता तर हे पक्ष पळवत आहेत. आता जनताच परिवर्तन करण्याच्या तयारीत आहे. आता राऊंडवर नाही तर ग्राउंडवर काम केलं पाहिजे. निवडणुकीच्या यशासाठी कामाला लागलं पाहिजे. महाविकास आघाडीत उत्तम समन्वय आहे. काय असेल ते वरिष्ठ पातळीवर बघून घेतील. आपण तयारीला लागायचं आहे. आपली सुरुवात चांगली असून शिवसेनेचा भगवा फडकवणारच. परिवर्तनाची लढाई आता sangli जिल्ह्यातून परिवर्तन करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. sangli व हातकणंगले लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदारांच्या कामाचा लेखाजोखा मांडण्यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर जाहीर सभा घेतल्या जाणार आहेत. शिवाय या सभेत नागरिकांच्या वतीने लोकांचा जाहीरनामा मांडण्यात येणार आहे. यात नागरिकांच्या सूचना, अपेक्षांचं प्रतिबिंब मांडणारा जाहीरनामाही प्रसिद्ध केला जाणार आहे. यासाठी खुला मंच स्थापन करण्यात आला आहे. नागरिक संघटनेचे वि the Barve, नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, miraj संघर्ष समितीचे तानाजी रुईकर, जिल्हा सुधार समितीचे आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने हा खुला मंच स्थापन करण्यात येणार असून या उपक्रमात विविध सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्तेही सहभागी होणार आहेत. राजकीय पक्षांचे जाहीरनामे प्रसिद्ध होतात, अनेक मोठमोठी आश्वासने दिली जातात, मात्र नागरी हिताचे प्राधान्यक्रम बाजूला पडतात.
विद्यमान खासदारांकडून लोकसभेत कोणते विषय मांडले, त्यांनी गेल्या निवडणुकांमध्ये दिलेल्या आश्वासनांची किती पूर्तता झाली आहे याचाही पंचनामा केला जाणार आहे. भावी खासदारांकडून अपेक्षा व्यक्त करणारे टिपण नागरिकांनी लिखित स्वरूपात द्यावे. संपर्कासाठी पत्ता: सतीश साखळकर द्वारा नागरिक जागृती मंच, पंचमुखी मारुती रस्ता, खनभाग, sangli. ईमेलद्वारे सूचना पाठवा असं आवाहन करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर नामांतरास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी दिली असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत पाठपुरावा केला आहे. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, गेल्या वर्षी एकतीस मेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात यावेळी नामकरण करण्याची घोषणा केली होती. बुधवारी maharashtra च्या कॅबिनेटमध्ये सरकारने अहमदनगरचे नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याचा मंजुरी दिली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी गेले दोन वर्षे याबाबत राज्य सरकारकडे पाठपुरावा केला होता. त्यांना कॅबिनेट मंत्रिमंडळात बुधवारी मंजुरी मिळाली आहे. नामांतराच्या मंजुरीनंतर आटपाडीमध्ये जल्लोष करण्यात आला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच जाहीर होणार असून या आचारसंहितेपूर्वी जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने सुशिक्षित बेरोजगार अभियंते एकोणसत्तर आणि मजुरी सोसायट्यांना एकवीस कामे असे मिळून सुमारे चोपन्न कोटींची कामे वाटप करण्यात आली आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे सध्या धावपळ सुरू आहे. यापूर्वी जास्तीत जास्त निधी खर्ची टाकण्यासाठी जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने मजूर सोसायट्या आणि सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना सुमारे चोपन्न कोटींची नव्वद कामांचं वाटप केलंय. या कामांमध्ये जनसुविधा, रस्ते, गटारी, पेव्हिंग ब्लॉक आदी कामांचा समावेश असून आमदार, खासदार आणि जिल्हा नियोजनमधील निधीचा समावेश आहे. श्रीपती शुगर कारखाना यांच्यामार्फत जत तालुक्यातील दुष्काळाची परिस्थिती पाहता पाण्याच्या टाकीचं वाटप करण्यात आलं. याचं वितरण कारखान्याचे कार्यकारी संचालक महेंद्र लाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार विक्रमसिंग सावंत, प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार जीवनकुमार बनसोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना महेंद्र लाड म्हणाले, स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी नेहमीच दुष्काळी जत तालुक्याला निधी देण्याचं काम केलं होतं. त्यांचा वारसा जपत माजी मंत्री डॉक्टर आमदार विश्वजित कदम आणि आमदार विक्रमसिंग सावंत यांनी जत तालुक्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असून त्यासाठी पाण्याच्या टाकीची मागणी केली होती. या तालुक्यातील परिस्थिती बघता श्रीपती शुगर कारखान्यामार्फत वीस पाण्याच्या टाकी आज प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आल्या असून याचा फायदा शेतकरी आणि आमच्या कारखान्याला पण झालाय. यापुढील काळाचे श्रीपती शुगरच्या माध्यमातून जत तालुक्यातील दुष्काळी भागाला मदत करण्याची भूमिका कायम ठेवू असं महेंद्र लाड म्हणाले.